बातमी नवी मुंबईतून आहे. बेलापूर पोलिसांतर्फे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येतं. संशयित वाहनांची कसून तपासणी केली जाते. भारत पाकिस्तान दरम्यान सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर देशांतर्गत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीबीडी बेलापूरमध्ये पोलिसांतर्फे बेलापूर विभागात रात्री कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. कडक गस्त घातली जाते, तसंच जागोजागी नाकाबंदी सुद्धा लावण्यात आलेली आहे. संशयित वाहनांची कसून तपासणी केली जाते. यासोबतच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नागरिकांची कसून चौकशी केली जाते. झोपडपट्ट्या, वाड्या वस्त्या या सगळ्या भागांमध्ये सुद्धा आता ऑपरेशन राबवलं जात आहे. विविध परिसरांमध्ये हे कोम्बिंग ऑपरेशन नवी मुंबई पोलिसांतर्फे राबवण्यात येत आहे.
22 एप्रिलला जो दहशतवादी हल्ला झाला पहलगाममध्ये आपल्या पर्यटकांवर, अतिशय निर्घृण आणि अमानुष असा हल्ला झाला आणि त्या अनुषंगानं आपली अंतर्गत सुरक्षा सुद्धा कुठंतरी धोक्यात आहे याची जाणीव झाली आणि आमचे आदरणीय CP sir यांनी या सगळ्यांवर कंट्रोल करण्यासाठी आणि आपली नवी मुंबईतील जनता सुरक्षित राहण्याच्या दृष्टीने त्यांनी हे ऑल आउट ऑपरेशनचं आयोजन करण्यासाठी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत.